सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर सुचित्राताई ऑस्ट्रेलियावरून त्यांची ऑर्डर आहे. तर बघा, बाहेरच्या देशामध्ये चांदी, अगरबत्त्या, तुपाचे दिवे कुरिअर अलाउड नाही आहे. पण ताईंच्या ज्या काही बहीण आहेत त्या मुंबईमध्ये राहतात, त्या स्वतः जाणार आहेत, त्यामुळे एवढी मोठी त्यांनी ऑर्डर केलेली आहे. तर ताईंचे बघा मोती आहेत, त्यासोबत गोविंद पानविडा, पिवळ्या कवड्या, कमळगट्टा मणी, पिवळ्या कवड्या, ब्राऊन कवड्या, गोमती चक्र, अक्षदा. ताईंनी बघा दोन नजरबट्टू त्यांच्या मुलांसाठी घेतलेले आहेत. असं बाहेरच्या देशात मिळत नाही, कारण आपल्या भारतामध्ये जे मिळतं ते तिकडे मिळेलच असं नसतं. त्याचबरोबर अक्षदा, कमळाचं ताईंनी बघा आपल्याकडे हा मोठं फूल घेतलेलं आहे, पारिजातक, उधळायचं फूल, जास्वंद, दोन लवंगा, श्रीफळ, त्याचबरोबर बघू शकता पवळा आणि आपल्याकडं ताईंनी पंचरत्न, विष्णू तुळससुद्धा ताईंनी घेतलेली आहे. त्याचबरोबर बघा ताईंनी आपल्याकडं ताईंनी बघा चांदीचा कुंचन घेतलेला आहे, कारण तर पितळेचं ताई नको म्हटल्या, कारण सेवा मी म्हणे माता लक्ष्मीची करते आणि त्यांच्या कृपेने ताई माझ्याकडे भरपूर काय आहे, पण एक सेवा त्यांना आवडली, त्या ऑस्ट्रेलियामधून आपलं चॅनेल बघतात म्हणून ताई या सेवा करतायत. तर बघा चांदीचा त्यांनी आपल्याकडे हा शिक्का घेतलेला आहे आणि आपल्याकडे प्युअर ओरिजिनल चांदी आहे. तर शुद्ध चांदीची रत्न आपल्याकडे मिळते, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. त्याचबरोबर बघू शकता ताईंनी ह्या चांदीचा 3.5 इंचाचा आपल्याकडे कुंचन घेतलेला आहे. 3.5 इंचाचा बरोबर चांदीचा कुंचन सुद्धा ताईंनी घेतलेला आहे. तर ताईचे एक एक प्रोडक्ट तुम्हाला बघायला मिळतील. आता सगळंच व्हिडिओमध्ये बघितल्यानंतर कसं असतं, तुम्हालाही मागवायचं असतं, तर अशा वेळी बघा तुम्हालाही कन्फ्युजन, गैरसमज होतो की नक्की काय घ्यावं आणि काय नको. तर ताईंनी बघा दोन गोविंद पानविडे घेतलेले आहेत, कारण भगवान विष्णूंना आणि व्यंकटेश्वर बालाजींना प्रिय असणारा चांदीचा गोविंद पानविडा हा साऊथमध्ये खूप चालतो, तर हा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडे ताईंनी बघा ते स्वामींची सेवा करतात, तर ताईंकडे छोटीशी मूर्ती आहे स्वामींची, अक्कलकोटवरून त्यांनी आणली होती 4 वर्षापूर्वी. तर त्यांनी बघा आपल्याकडे हा ग्लास आणि चमचा घेतलेला आहे देवी देवतांना नैवेद्य वगैरे दाखवण्यासाठी. त्याचबरोबर बघा लक्ष्मीच्या सेवेसाठी ताईंनी चांदीचे 2 निरांजन घेतलेले आहेत आणि अन्नपूर्णा माता जी आहे ती पितळेमध्ये ताईंनी आपल्याकडे घेतलेली आहे, कारण ताईंना ही अन्नपूर्णा त्यांच्या वहिनीला द्यायची आहे, त्यामुळे ताईंनी ही घेतलेली आहे. आणि ताईंनी बघा स्वतःसाठी अन्नपूर्णा जी घेतलेली आहे ती बघू शकता सिल्वर कोटिंगमध्ये मार्बलमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर बघा ताईंनी सुंदर अशी बघा लक्ष्मी मातेची आता हातामध्ये कलश आहे लक्ष्मी मातेचा, अशी त्यांनी मूर्ती घेतलेली आहे. तर एवढी मोठी ताईंची ऑर्डर आहे. लक्ष्मीची पावलं सुद्धा ताईंनी घेतलेली आहेत. मोदकवाले गणपती बाप्पा त्यांच्या मुलांच्या स्टडी रूममध्ये ठेवण्यासाठी घेतलेले आहेत. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता ताईंनी बघा पॅरेटचा पेन मगाशी लाईव्ह बघितला आणि ताईंनी एवढी मोठी ऑर्डर केली. तर मनी मॅग्नेट पॅरेटचा पेन सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे, ताईंनी हा सुद्धा आपल्याकडे घेतलेला आहे. सेटरींची जपमाळ घेतली आहे, तर ह्या सेटरींच्या जपमाळीचं महत्त्व सुद्धा तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, कारण तुम्ही मार्केटमध्ये कुठेही चौकशी करा तुम्हाला 5000च्या खाली सेटरींची जपमाळ मिळणार नाही, कारण इथं विशिष्ट असं महत्त्व आहे. त्यासोबत सेवनचक्र, ताईंनी आपल्याकडे सेवनचक्राचं ब्रासलेट घेतलेलं आहे. ताईंनी बघा मोठा असा त्यांच्याकडे पूजा त्या ताई करतात वैभवलक्ष्मी व्रताची, आणि त्यामध्ये की ताई लक्ष्मी मातेला पाणी वगैरे भरून ठेवण्यासाठी बघा सगळ्यात मोठ्या साईजचा हा कलश ताईंनी आपल्याला चांदीचा ऑर्डर केलेला आहे. त्याचबरोबर बघू शकता ताईंनी बघा कालचा व्हिडिओ बघितला आपला पूर्ण चांदीचा आणि हळदी कुंकवाचे करंडे आपल्याकडे ऑर्डर केलेले आहे सुंदर अशा क्वालिटीचे. त्याचबरोबर बघू शकता ताईंनी बघू शकता दोन अशा गजंत लक्ष्मी हे निरंजन सुद्धा आपल्याकडे ऑर्डर केलेलं आहे. त्याचबरोबर बघू शकता ताईंचं बघा आपल्याकडे सहस्त्र कमळदल रांगोळी साचा आहे ऑर्डरमधला. त्याचबरोबर बघू शकता जास्वंदचा रांगोळी साचा आहे, कमळाचा रांगोळी साचा आहे आणि शंखचक्र नाम, कारण धनलक्ष्मी कुंचन सेवा करताना लक्ष्मी किंवा शंखचक्र नाम कमळाचा रांगोळी साचा काढावा म्हणून ताईंनी घेतलेला आहे. त्याचबरोबर बघू शकता सहस्त्र कमळदल रांगोळी साचा, ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा, सगळ्यात मोठा साईज आहे. त्याचबरोबर बघू शकता ताईंच्या ह्या एवढ्या अगरबत्त्या आहेत, तर तुम्हाला तुपाचे दिव्याचे डबे ताईंनी दोन घेतलेले आहेत. त्याचबरोबर ताईंचं बघा हे मोठं झाड आहे, सेवन चक्राचं ट्री आहे आपल्याकडं आणि सत्यनारायण पूजा ताईंना करायची आहे, त्यामुळे ताईंनी हा पुडा घेतलाय कारण ऑस्ट्रेलियामध्ये मिळत नाहीये. आणि ताईंचं कुलदैवत तुळजाभवानी माता असल्यामुळं ताईंनी बघा 7 इंचाची तुळजाभवानी मातेची मूर्ती आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे. तर असं विधिवत सगळ्या देवी देवतांची पूजा करून ताईंना द्यायचं आहे. तर हा सेट जो आहे तो शेवटचा राहिला होता आणि दुपारी मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकला एका ताईंसोबत, तर त्यांना तो आवडला, त्यामुळे ताई गुरुवारच्या दिवशी किती उशीर होते पण मला पूजाविधी करूनच तुम्ही द्या. त्यामुळे प्रत्येक वेळेस सेट हा माझ्यासाठी मी घरी न्यायचा पूजेसाठी प्रयत्न करते, पण कोणी ना कोणी बुक करत असतं. आता ताईंचे गजांत लक्ष्मी पण होते सिल्वरमध्ये, पण ते सध्या स्टॉकआउट आहे, 2-3 दिवसांनी येतील. पण ही ऑस्ट्रेलियाला ताईला ऑर्डर पोचवायची आहे आणि ते चाललेले आहेत, त्यामुळे ते अर्जंट असल्यामुळं म्हटलं जे आहे ते पाठवा आणि हे विधिवत पूजा करून आपण ताईंना पाठवणार. त्यासोबत बघा ताईंनी वाट्यांचा सेट घेतलाय. देवी देवतांना कसं नैवेद्य दाखवायसाठी चांदीचा चमचा, चांदीची एकतर वाटी असावी, तर ही जी वाटी आहे ती बरोबर बघा 13 ग्रॅमची चांदीची वाटी आहे, बघू शकता. त्या चांदीच्या वाटीसाठी बघू शकता हा छोटासा चांदीचा चमचा आहे जो की 8 ग्रॅमचा आहे. त्याच्यामध्ये बघा ताईंचे सेट म्हणजे एक 4 वाट्यांचा सेट ताईंनी आपल्याकडे घेतलेला आहे. हा बघा असा सेट घेतलाय आणि 3 चमचे आहेत ताईंचे. तर हे सगळं ताईंनी लक्ष्मीच्या सेवेसाठी घेतलेलं आहे बरं का, कारण ऑस्ट्रेलियाला चांदी वगैरे अलाउड नाही आपल्याला पाठवायला ट्रान्सपोर्टेशनमध्ये, त्यामुळे त्यांची बहीण चालली, त्यामुळे त्यांनी मगाशी हा व्हिडिओ बघितला आणि अचानक सगळं बुकिंग केले. पण त्यांची इच्छा होती की गुरुवार आहे तया शेवटचा मार्गशीर्षान मला पूजाविधी करून पाहिजे, त्यामुळे हा त्यांना द्यायचा आहे. पण ज्यांना सरस्वती लक्ष्मी गणपती बाप्पा हवे आहेत त्यांना 2-3 दिवसांनी मिळतील, कारण परवा ह्याचं आपल्याकडं सगळं येणार आहे. तर जर ज्या ताईंना ऑर्डर करायचं आहे ते ऑर्डर करू शकतात. आणि सिल्वर कलरची अन्नपूर्णासुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर सुंदर असे बघा हा सेट आहे, याच्यामध्ये बघा सरस्वती माता आहे, माता लक्ष्मी हातामध्ये बघा पैशाचा कलश म्हणजे हंडा घेतलेले आहे आणि इकडं सुंदर असे गणपती बाप्पा आहेत. तर अशा बघा ह्या 3 मूर्त्यांचा सेट आहे बरं का. हा ताईंचा बुकिंगचा आहे. त्यासोबत बघा छोटासा ताईंनी आपल्याकडे गणपती बाप्पा घेतलेला आहे. तुम्हाला एक एक मी प्रोडक्ट दाखवते, कारण ज्यामुळे तुम्हाला बुकिंगला सुद्धा मदत होईल. आणि ताईंची एक इच्छा होती की माझ्या साहित्याचा ताई पूर्ण व्हिडिओ काढा, कारण काही राहायला नको, कारण एवढ्या लांबून मी ऑर्डर करते.
तर एकदा सगळं येऊ दे, तर एक एक साहित्य दाखवते, तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता ताईंनी पंचगव्याच्या पंत्या आपल्याला घेतलेल्या आहेत. तर हे एकूण 100 पंत्या आहेत बरं का, पंचगव्याच्या पंत्या आहेत, म्हणजे शुद्ध प्युअर गाईच्या शेणापासून बनलेल्या ह्या पंचगव्याच्या पंत्या आहेत. तर ह्या ताईंनी बघा आपल्याकडे 100 ऑर्डर केलेल्या आहेत. त्याचबरोबर बघू शकता ताईंचा आपल्याकडे सत्यनारायणचा सुद्धा पुडा आहे ऑर्डरचा. हे बघा सत्यनारायण, त्यांना सत्यनारायणची पूजा करायची आहे, त्यांनी सत्यनारायणचं पूर्ण पूजा साहित्य ह्याच्यामध्ये आहे. सत्यनारायण पूजेचा आपल्याकडला हा पुडा आहे. त्याचबरोबर सेवनचक्र ट्री सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याच बघू शकता आई साहेबांची मूर्ती सुद्धा ताईंनी आपल्याकडे घेतली आहे 7 इंचाची. तर एवढं सगळं पूजा साहित्य ऑस्ट्रेलियाला जाणार आहे आणि ताईसुद्धा छानसा व्हिडिओ करतील, कारण त्यांना वेळ नसतो, ताई स्वतः डॉक्टर आहेत, पण आपले व्हिडिओ प्रत्येक व्हिडिओ बघतात. ताई म्हणल्या गेल्या 6 महिने झाले मी व्हिडिओ बघते आणि तुमच्याकडून खूप पूजा साहित्य घ्यायची मला इच्छा आहे विधिवत पूजा करून. तर आईसाहेब चाललेले आहेत ताईकडं, त्यांना सुख शांती समृद्धी नांदू दे हीच आईसाहेबांच्या चरणी प्रार्थना. तर हा जो क्रिस्टल ट्री आहे त्याच्यात सेवन चक्र आहे, तर त्याचे फायदे मी तुम्हाला सांगणार आहे. अभ्यासाच्या ठिकाणी क्रिस्टल ट्री ठेवल्यास लाभ मिळतो आपल्या मुलांना, विद्यार्थ्यांना त्यांचा स्टडी रूममध्ये हा टेबलावर ईशान्य कोपऱ्यात हा क्रिस्टल ट्री ठेवायचा आहे, तुम्हाला ईशान्य कोपऱ्यात बरोबर ठेवायचा आहे. हा ट्री ठेवल्याने सकारात्मक परिणाम आपल्या मुलांवरती आपल्या घरामध्ये सुद्धा होतो बरं का. लिव्हिंग रूम किंवा बेडरूमच्या नैऋत्य दिशेला सुद्धा ही क्रिस्टल ट्री तुम्ही ठेवू शकता आणि हे लावणं शुभ मानलं जातं बरं का. त्यामुळे बघा वैवाहिक जीवनामध्ये आनंदासोबतच गोडवा राहतो. घराच्या उत्तर पश्चिम दिशेला क्रिस्टल ट्री ठेवल्यानंतर लावल्यानंतर घरामध्ये आर्थिक समस्या दूर होते. यासोबत करिअर आणि व्यवसायामध्ये तुम्हाला ह्याचे फायदे मिळतात. तर हे आपलं क्रिस्टल ट्रीचे फायदे आहेत बरं का. पुन्हा एकदा तुम्ही ऐका, अभ्यासाच्या ठिकाणी हा क्रिस्टल ट्री ठेवल्यास मुलांना अभ्यासामध्ये लाभ मिळतो, यश मिळतं. विद्यार्थ्यांनी त्यांच्या स्टडी रूममध्ये किंवा स्टडी टेबलाच्या ईशान्य कोपऱ्यात हा क्रिस्टल ट्री ठेवायचा आहे. असं केल्याने सकारात्मक परिणाम तुम्हाला बघायला मिळतील. लिव्हिंग रूममध्ये बेडरूमच्या नैऋत्य दिशेला क्रिस्टल ट्री लाभ शुभ मानलं जातं. ह्याचा लाभ खूप चांगला आहे. यामुळे आपलं वैवाहिक जीवन आनंदासोबत गोडवा सुद्धा राहतो. घराच्या उत्तर पश्चिम दिशेला हा क्रिस्टल लावल्याने घरामध्ये आर्थिक समस्या, तुमच्या जे काही पैशाच्या अडचणी आहेत त्या दूर होतात आणि आपल्या करिअरमध्ये आपल्याला यश मिळतं. व्यवसायामध्ये सुद्धा ह्याचे अनेक फायदे आहेत. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता एक आपल्याकडे सेवन चक्र, हे बघा सेवन चक्र ताईंनी जे ब्रासलेट घेतलेलं आहे, तर हे सेवन चक्र ब्रासलेट परिधान केल्याने आपली ऊर्जा पातळी आणि चैतन्य वाढण्यास मदत होते आणि खूप चांगला रिझल्ट आहे बरं का ह्याचा. आपलं संपूर्ण शरीर ऊर्जा प्रवाह उत्तेजित करते आणि आपली सर्व चक्रे चांगल्या प्रकारे कार्य करत राहतात याची खात्री 100% आहे बरं का ह्या सेवन चक्र ब्रासलेटचे. तर हे परिधान केले तुम्हाला खूप चांगले रिझल्ट सुद्धा मिळतील. तर हे नक्की परिणाम करतं. आणि ह्याच्यावर बघा सर्टिफिकेट सुद्धा आहे आणि लॅब टेस्टेड सुद्धा आहे, कारण ऑस्ट्रेलियावरून ज्या ताईंनी ऑर्डर केले त्यांनी सगळी चौकशी करून आमच्याकडे ऑर्डर केलेला आहे. त्याचबरोबर बघू शकता सर्टिफिकेटसुद्धा आहे गव्हर्नमेंटचं हे बघा ह्याच्यावरती, आणि लॅब टेस्टेड आहे हे ब्रासलेट. त्यामुळे बघा हे सेवनचक्र ब्रासलेट परिधान केल्याने आपली ऊर्जा पातळी आणि चैतन्य आनंद वाढण्यास मदत होते. आपला संपूर्ण शरीर ऊर्जा प्रवाह उत्तेजित करतो. आपली सर्व चक्रे चांगल्या प्रकारे कार्य करतात. जेवढे आपल्या शरीरामध्ये चक्र आहेत ती चांगल्या प्रकारे कार्य करतं ह्या चक्राच्या परिधान केल्याने. तर तुम्ही नक्की हे परिधान करा. तर हे ताईंनी बघा असं केलेलं आहे आपल्याकडे ऑर्डर. तर मी तुम्हाला ह्याचा फायदे आणि ह्याचे रिझल्ट सांगितले. तर हा ट्री जो आहे सेवन चक्र हा नक्की तुम्ही घ्या. तुमच्या मुलांच्या स्टडी रूममध्ये ज्या ज्या दिशेला सांगितलंय त्या दिशेला ठेवा. तुमच्या लिव्हिंग रूममध्ये, बेडरूममध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तरी सेवन चक्र ट्री ज्यांना हवं त्यांनी लवकर मेसेज करा बरं का. ह्याचा लिमिटेड स्टॉक आहे. हे तुम्हाला मार्केटमध्ये खूप कॉस्टली बसतं आणि हे आपल्याकडलं ओरिजिनल आहे बरं का. तुम्ही बघू शकता. ज्या ताईंनी बघा आज शॉर्ट व्हिडिओमध्ये भरपूरशा ताईंचे 10-12 ताईंचं बुकिंग आहे ह्याचं बरं का. ज्यांना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा.
स्टोन पायरी.
त्याचबरोबर स्टोन पायराईट तुम्ही आपल्याकडे घेताय तर भरपूर ताई दादा जे ऑफिसला असतात, वर्किंग वुमन असतात किंवा ज्यांना जॉबला जायचं आहे आणि पॅराईट आम्हाला सोबत हवा, तर हा लक्ष्मी आकर्षित करणारा दगड आहे. तुमचं प्रमोशन, तुमचं पेमेंट किंवा तुमची आर्थिक आवक जी आहे ती वाढवण्याचं काम, किंवा तुम्ही सेल्समध्ये काम करत असाल तर सेल्समध्ये तुम्हाला चांगला रिझल्ट ह्याचा मिळणार आहे बरं का. कारण कसं असतं, एखादी व्यक्ती आकर्षित करण्याचं काम हे पॅराईट स्टोन करतं. त्यामुळे जे सेल्समध्ये काम करणारे जे ताई दादा जो वर्ग आहे तरी नक्की हा पेन स्वतःजवळ ठेवा. हा पॅराईटचा मनी मॅट पॅराईटचा आपल्याकडे पेन आहे. किंवा आज बघा बऱ्याचशाच ताईंनी आम्हाला गिफ्टसाठी हा पेन विचारला होता, तर हा गिफ्टसाठी सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही बड्डेला वगैरे देऊ शकता. ह्याच्यामुळे काय होईल, त्यांची आर्थिक आवक वाढेल, त्यांच्याकडे लक्ष्मी स्थिर होईल आणि त्यांच्या प्रत्येक कामामध्ये त्यांना सक्सेस मिळण्याचं काम होईल. तर ज्या ताईंना गिफ्ट प्रेझेंट द्यायसाठी हवा आहे त्यांनी नक्की हा पेन ऑर्डर करा. मनी मॅग्नेट पॅराटचा पेन आहे, खूप लकी आहे. तुमचा व्यवसाय किंवा जी साईन करणार, तुमचा फ्लॅट घ्यायचं आहे, तुमचं कोणतरी ॲग्रीमेंट चालेल तेव्हा ह्या पेनाने साईन करा. कारण लक्ष्मी आकर्षित करणारा दगड असल्यामुळं तुम्हाला पैशाचे मार्ग लवकर मोकळे होतील. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. ज्या ताईंना आपल्या म्हणजे मिस्टरांना, दादांना गिफ्ट द्यायचं आहे, भावाला गिफ्ट द्यायचं, कोणाला गिफ्ट सुद्धा देण्यासाठी खूप बेस्ट ऑप्शन आहे. आपल्या फ्रेंडला किंवा आपल्या मैत्रिणीला, मित्राला, कोणालाही ज्यांना गिफ्ट द्यायचं आहे त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे बरं का. पॅराईटचा पेन तुम्ही असं कुठेही बघितला नसेल, आपल्याकडे ओरिजिनल पॅराईट मिळतो हे सर्वांनाच माहिती आहे. त्याचबरोबर बघू शकता ताईंनी आपल्याकडे हा कलश घेतलेला आहे. सुंदर असा ताईंचा कलश आहे. ह्याची विधिवत मी त्या दिवशी पूजा केली होती, कारण ताईंनी आधी कलश बुक केला आणि त्याच्यानंतर सगळ्या चांदीच्या गोष्टी आपल्याकडे बुक केलेल्या आहेत. त्याचबरोबर बघू शकता ताईंनी हा चांदीचा कुंचन सुद्धा आपल्याकडे ऑर्डर केलेला आहे. त्याचबरोबर ताईंच्या ह्या सगळ्या वाट्या आहेत. तर अन्नपूर्णा मूर्ती किंवा देवीची सेवा करताय कुंचनची, तेव्हा देवीला बघा गुळ फुटाणे, साखर, ह्याच्यामध्ये नैवेद्य, खीर, अगदी दूध सुद्धा दाखवू शकता. तर ही वाटी जी आहे ती 13 ग्रॅमची आहे. ग्रॅम लक्षात ठेवा, 13 ग्रॅमची वाटी आहे. आणि त्यासोबत बघा जो चमचा आहे तो किती ग्रॅम आहे ह्याच्यावर, 12 ग्रॅमचा हा चमचा आहे.
12 ग्रॅमचं.
या 12 ग्रॅमचा चमचा आणि 13 ग्रॅमची वाटी आहे. त्याचबरोबर ही जी वाटी तुम्ही बघताय ह्याचा जो 27 ग्रॅमची वाटी आहे आणि त्याच्यामध्ये बघा 12 ग्रॅमचा हा चमचा आहे.
तर ही बघा जी 13 ग्रॅमची वाटी आहे त्यासोबत 8 ग्रॅमचा चमचा आहे. तुम्ही फक्त वाटी घेऊ शकता किंवा सिंगल चमचा घेतला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर बघू शकता 32 ग्रॅमची वाटी आहे बघा, 32 ग्रॅमची वाटी आहे चांदीची आणि 12 ग्रॅमचा चमचा आहे ताईंचा. कारण ताईंना देवी देवतांना बघा ताई म्हणल्या की भाजी वरण त्यासोबत ताईंना सगळं जेवण देवी देवतांना चांदीच्याच वाटीमध्ये दाखवायचं आहे, खीर. तर दुसरी जी वाटी आहे ती 17 ग्रॅमची आहे. तर अशा वाटी आहे. तर बघू शकता 17 ग्रॅमची वाटी आहे, त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी वाटी जी आहे ती 32 ग्रॅमची आहे आणि चमचा त्याचा जो आहे तो 12 ग्रॅमचा आहे. सगळ्यात छोटी वाटी जी आहे ती 13 ग्रॅमची आहे आणि चमचा 8 ग्रॅमचा आहे. सगळ्यात बघा ही 2 नंबरची वाटी 27 ग्रॅम, 12 ग्रॅमचा चमचा. तर असा बघा ताईंनी चमचा वाटीचा सेटसुद्धा घेतलेला आहे. तर आता तुम्हाला एक माळ दाखवणार आहे जपासाठी, त्याचे फायदे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर असा हा पूर्ण सेट आहे, 4 वाट्या आणि 2 चमचे ताईंनी घेतलेले आहेत पूर्ण सेट. तर चांदीचा बघा ताईंचा हा ग्लास आहे ऑर्डरचा, धर हा ताईंचा बघा चांदीचा ग्लास आहे ऑर्डरचा कालच्या व्हिडिओमधला. आणि हे बघा सुंदर असा चमचा आहे, तर 12 ग्रॅमचा चमचा आहे, 13 ग्रॅमचा चमचा आहे ताईंचा. तर ज्या ताईंना देवी देवतांना पाणी प्यायला शुद्ध प्युअर चांदीचा चमचा आणि ग्लास ठेवायचा आहे त्या ताईंनी मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघा ताईंचे चांदीचे 2 निरांजन आहेत, हे चांदीचे निरांजन तुपाचा दिवा 1 तास 10 मिनिटं लावण्यासाठी ताईंनी घेतलेला आहे. आणि ताईंनी तर बघा ह्या पंचगव्याच्या पंत्या आपल्याकडे 100 घेतलेले आहेत, कारण पंचगव्य पंती तुमच्या घरामधली निगेटिव्हिटी दूर करते, त्यामुळे तुम्ही नक्की घ्या. 5 घ्या, 7 घ्या किंवा 1 डझन. आता हळदी कुंकू वाणासाठी ताईंनी घेतलेले आहेत. ताई बाहेरच्या देशात राहतात, त्यामुळे ताईंनी विचार केला की मी प्रत्येकाला 5-5 पंत्या देईल, त्यांच्या घरामधली निगेटिव्हिटी दूर झाली तर मला खूप पॉझिटिव्ह रिझल्ट मिळेल, म्हणून ताईंनी हळदी कुंकू ऑस्ट्रेलियामध्ये करण्यासाठी त्यांनी पंचगव्याच्या पंत्या घेतलेल्या आहेत. तर बघू शकता सुंदर असे निरांजन 2 घेतलेले आहेत तुपाचे शुद्ध प्युअर गाईच्या दिवे लावण्यासाठी. त्याचबरोबर बघू शकता ताईंची बघा सिल्वर कोटिंगमध्ये सुंदर अशी अन्नपूर्णा आहे ऑर्डरची. त्याचबरोबर ताईंचं बघू शकता हे कमळाचे करंडे आहेत सुंदर असे, हे बघा कमळ करंडे सुंदर असे आहेत चांदीचे आणि हळदी कुंकवाचे आहेत बरं का, ह्याच्यावरती मोर पण आहे, तुम्ही बघू शकता सुंदर असे मोराचे चांदीचे हळदी कुंकू करंडे ताईंनी घेतलेले आहेत. त्याचबरोबर ताईंच्या बघा ह्या चांदीच्या समय आहेत आणि हत्ती असणाऱ्या म्हणजे एलिफंट गजांत लक्ष्मी समय. तर ह्याच्यामध्ये बघा ताई शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा लावणार आहे, अशी ताईंची ही ऑर्डर आहे छान अशी. त्यासोबत ताईंनी लक्ष्मीची मूर्तीसुद्धा आपल्याकडे ऑर्डर केली आणि ताईंनी बघा कुंचन सेवेसाठी, आता कुंचन सेवेसाठी ताई ह्याच्यामध्ये कुंचन ठेवणार, सगळे चांदीचे रत्न ठेवणार अशी सेवा आहे. तर ताईंचं 11 इंचाचं बघा हे आपल्याकडलं ताट आहे. तर ताई ह्याच्यामध्ये लक्ष्मीची मूर्ती ठेवणार आहेत. ताईंनी सांगितलं होतं की ताई मला 11 इंचाचं मोठं जाळीचं ताट द्या, तर ताईंनी बघा असे 11 इंचाची लक्ष्मीची मूर्ती त्याच्यामध्ये अशी चांदीची पावलं ताई ठेवणार आहेत. तर त्यांची अशी सेवा आहे बरं का.
त्याच्याबरोबर ताई कुंचन ठेवणार आहेत त्याच्यामध्ये आणि नंतरच त्याची विधिवत ताई पूजा करणार आहेत. तर कुंचन सेवेसाठी लागणारं पूजा साहित्य म्हणजे ताईंनी बघा आपल्याकडे एक चांदीचं हे कमळाचं फूल घेतलेलं आहे, बघू शकता. त्याचबरोबर ताईंचं एक पारिजातकचं फूल आहे, कारण ऑस्ट्रेलियाला चालल्यामुळं क्वांटिटी मोजून देतो, कारण काही मिसिंग नको व्हायला किंवा आपल्याकडं शॉर्ट नको जायला. त्याच्यामध्ये बघा हे जास्वंदाचं फूल आहे, कारण एवढी मोठी ऑर्डर आहे आणि त्यांनी एवढ्या लांबून केली, त्यामुळे कसं आहे की कधी कधी टीमकडून शॉर्ट मटेरियल जाण्याची शक्यता असते, त्यामुळे प्रत्येक गोष्टी काउंट करून आम्ही भरतो. त्याचबरोबर ताईंनी बघा विष्णूंची तुळस घेतलेली आहे आपल्याकडं आणि गोविंद पानविडे दोन घेतलेले आहेत आपल्याकडे बघा गोविंद पानविडे. त्याचबरोबर चांदीचा शिक्का घेतलेला आहे धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी माता लक्ष्मीचा. त्याचबरोबर ताईंनी कवड्या पिवळ्या आणि गोमती चक्र आपल्याकडे घेतलेले आहेत. पिवळ्या कवड्या आणि गोमती चक्र आहे. त्याचबरोबर पंचरत्न आहे. त्याचबरोबर बघू शकता हे चांदीचं हळकुंड आहे आपल्याकडं धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी. त्याचबरोबर बघू शकता ह्या कवड्या आहेत, ब्राऊन कलरच्या कवड्या आहेत. त्याचबरोबर कमळगट्ट्याची ताईंनी दोन मणी घेतलेले आहेत आपल्याकडं. त्यांच्या मुलांसाठी नजरबट्टू, चांदीचे नजरबट्टू आहेत हे आपल्याकडं, नजर लागू नये छोट्या मुलांना, अगदी कोणी घालू शकतं बरं का, वयाची वगैरे अट नाही आहे, कारण हा तुम्ही पंचरंगी धाग्यामध्ये बांधून तुम्ही हा चांदीचा नजरबट्टू गळ्यामध्ये परिधान करू शकता. तर हे चांदीचे बघा नजरबट्टू दोन घेतलेले आहेत ताईंनी. त्याचबरोबर ताईंचे मोती आहेत, लवंग आहेत दोन, ह्या दोन लवंग आहेत चांदीच्या. त्याचबरोबर उधळायचं एक फूल आहे बघा, उधळायचं एक फूल आहे त्याच्यामध्ये. त्याचबरोबर बघू शकता एक श्रीफळ आहे, चांदीचं श्रीफळ आहे आणि पॅरेटचा पेन घेतलाय ताईने. तर ताई डॉक्टर असल्यामुळे ताई त्यांच्या क्लिनिकमध्ये हा पेन ठेवणार आहेत, पॅरेटचा पेन असणारा. त्याचबरोबर ताईंनी 8 नंबरची डिश घेतली देवांची आरती करायला आणि हे एवढे मोती, एक गुंज आणि अक्षदा घेतलेले आहेत मोजून 21. तर अशी ताईंची ऑर्डर आहे. त्याचबरोबर बघू शकता ताईंनी कमळ रांगोळी साचा घेतलेला आहे आपल्याकडे, हे बघा छोटूमध्ये कमळ रांगोळी साचा. त्याचबरोबर जास्वंदाचा हा रांगोळी साचा. त्याचबरोबर बघू शकता हा ज्ञानकमळचा रांगोळी साचा घेतलेला आहे. त्याचबरोबर ताईंनी शंख चक्र आणि मध्ये कमळ, शंख चक्र आणि कमळ असं घेतलेला आहे रांगोळी साचा शुभचिन्हाचा. आणि सहस्त्र कमळदल म्हणजे ताई ज्या दिवशी धनलक्ष्मी कुंचन म्हणजे बघा ऑस्ट्रेलियात सुद्धा राहत असून सगळे व्हिडिओ बघून त्यांनी अगदी सगळे फोटो सेव्ह करून ठेवलेत. तर ही मंगळवारची शुक्रवारची त्यांनी अष्टलक्ष्मीची रांगोळी घेतलेली आहे, सॉरी सहस्त्र कमळदल, माता लक्ष्मी भगवान विष्णूंचा ह्याच्यामध्ये वास असतो बरं का, त्यामुळे सहस्त्र कमळदल रांगोळी साचा घेतलेला आहे ताईंनी. त्याचबरोबर ताईंच्या अगरबत्ती सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. तर ताईंनी ग्लोरीची एक अगरबत्ती घेतलेली आहे, चाफा अगरबत्ती घेतलेली आहे, मस्क कस्तुरी घेतलेली आहे, कादंबरी घेतलेली आहे. त्याचबरोबर श्रीगंध, सगळ्यात भारी श्रीगंध आहे. त्याचबरोबर गुलाब, हे बघा गुलाब अगरबत्ती, सुंदर अशी गुलाब अगरबत्ती कुंचन सेवेसाठी. त्याचबरोबर बघू शकता केसर हिना, सगळ्यांना आवडणारी प्रिय असणारी केसर हिना. आणि गणपती पूजा मसाला अगरबत्ती, कारण ह्याची क्वांटिटी जास्त आहे बरं का, कारण क्वांटिटी 250 ग्रॅम तुम्हाला फक्त मिळते 135 रुपयेमध्ये ही एक अगरबत्ती ताईंनी घेतलेली आहे. त्याचबरोबर बघू शकता शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे डबे ताईंनी एकूण 2 घेतलेले आहेत लक्ष्मीच्या सेवेसाठी. तर अशी ही ताईंची सेवा आहे. आणि शेवटी तुम्हाला सेंट्रिंगच्या माळेचं महत्त्व मी सांगणार आहे. तर सेंट्रिंग माळेबद्दल भरपूर ताईंचे मला मेसेज होते, त्याचे फायदे काय आहेत. तर सेंट्रिंगची माळ आहे, तर बघू शकता अशी ही सेंट्रिंगची माळ आहे. सर्टिफिकेट आहे ह्याच्यावरती, लॅब टेस्टेड आहे आणि गव्हर्नमेंटचं ह्याच्यावरती बघा सर्टिफिकेट आहे. आणि तुम्ही बघू शकता तरी सेंट्रिन घालायचे फायदे जे आहेत, ती मानसिकता आपली जी काही खराब झालेली असते, म्हणजे मुलांची असो किंवा वैवाहिक जीवनामध्ये भरपूरसे प्रॉब्लेम येतात त्यांची असो, तर ती मानसिकता सुधारते. लोकांची आणि त्यांची मानसिकता सुधारण्यासाठी सेंट्रिंगची माळ घालायची असते, म्हणजे आपली मानसिकता सुधारण्यासाठी. आणि सेंट्रिंग माळ घालणे आवडते आणि खरंच थंडगार आहे, कारण ती नकारात्मकता मानसिकतेला सकारात्मकतामध्ये बदलते. म्हणजे ज्यांची मानसिकता नकारात्मक असते त्याला सकारात्मकतेत बदलण्याचं काम ही सेंट्रिंगची माळ करते, कारण बनवते. कारण स्पष्ट आणि आत्मविश्वास, आपल्या जीवनामध्ये जी काही स्पष्टता असते आणि आत्मविश्वास जो असतो ती वाढवण्याचं काम ही सेंटरिंगची माळ करत असते. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता सुंदर असे बघा ह्याचे रिझल्ट आहेत आणि जीवनामध्ये आपला जो विश्वास गेलाय तो परत मिळतो. जीवनामधला विश्वास, त्याचबरोबर आत्मविश्वास, हा दगड जो ह्याचा दगड आहे बरं का सेंटरिंगचा, ह्याचा फायदा आहे तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये या दगडाचा वापर केल्याने त्याचे लक्ष आणि तुमच्या जीवनातली स्पष्टता ही वाढते आणि ह्याच्यामुळे बघा एक सकारात्मकता तुम्हाला मिळते, पॉझिटिव्हिटी मिळते. आणि जी लोकं नकारात्मकता आहेत किंवा भरपूर लोकांचं वैवाहिक जीवनामध्ये मत असं थोडंफार चुकीचं असतं, म्हणजे खूप काही, म्हणजे आता बऱ्याच ताई ह्या माळेबद्दल मला विचारायचे एवढ्या दिवस, पण मला ॲक्च्युली माहिती नव्हतं या माळेबद्दल. तर त्यांनी स्वतः मला पाठवलं होतं की ताई अशी अशी एक माळ आहे, तुम्ही अवेलेबल करून द्या. तर ही माळ आपल्याकडे अवेलेबल झाल्या झाल्या बघा पहिलं बुकिंग ह्या ताईंचं आहे, सुचित्रा ताईंचं ऑस्ट्रेलियावरून. तर ताई तुमचा सगळा व्हिडिओ पूर्ण केलेला आहे, तुम्ही काय काय पूजा साहित्य खरेदी केलेलं आहे, कारण कोणती गोष्ट मिसिंग होऊ नये, कारण ऑस्ट्रेलियापर्यंत कुरिअर पोहोचणार म्हटलं तुम्हाला उत्सुकता असते आणि आमच्याकडून आमच्या टीमकडून कधी कधी शॉर्ट मटेरियल जाऊ नये म्हणून हा व्हिडिओ आहे. तर तुमच्या सगळ्या गोष्टी बघा व्हिडिओमध्ये आलेल्या आहेत. सेवन चक्र ट्रीसुद्धा तुम्हाला दिलेला आहे. त्याचबरोबर सत्यनारायण पूजेचा पुडा आहे, आईसाहेबांची मूर्ती तुम्ही जी घेतली होती आणि ज्या पंचगव्याच्या हळदी कुंकवासाठी तुम्ही पंत्या 100 घेतल्या होत्या, हे सगळं तुमचं पूजा साहित्य व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आणि हे सगळं आज आज पॅकिंग होणार आणि तुम्हाला उद्या डिस्पॅचिंग करून मुंबईमध्ये मिळेल. तिथून तुमच्या ताई तुमच्यापर्यंत पोहोचल्यानंतर तुम्ही सुद्धा एक व्हिडिओ करून पाठवा की तुम्हाला सगळ्या वस्तू मिळाल्या. तर श्री स्वामी समर्थ. तर ह्या वस्तू कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. ज्या ताईंना ह्यातलं काय ऑर्डर करायचं आहे त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करून, शॉप आपलं चिंचवडगाव पुण्यामध्ये आहे, व्हिजिट करून सुद्धा तुम्ही हे सुंदरसं पूजा साहित्य खरेदी करू शकता. धन्यवाद.